लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुका या ठिकाणी विश्वशांती बुद्ध विहार या बुद्धविहाराच्या उद्घाटनासाठी देशाचे राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या दिमाखदार पद्धतीने पार पाडण्यात आला. या कार्यक्रमास उपस्थित महाराष्ट्राचे राज्यपाल, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्यांच्यासह केंद्रीय समाजकल्याण मंत्री सर्वजण उपस्थित होते. पहा पुढील वृत्तांत.
मंदिरी बांधा पूजा समतेची, अनुसरा शिकवण बुद्धाची, अनुसरा शिकवण बुद्धाची. जीवनातल्या मंदिरी बांधा पूजा समतेची, अनुसरा शिकवण बुद्धाची, अनुसरा शिकवण बुद्धाची. अज्ञानी हा समाज सगळा, दैवा हाती माणूस दुबळा. सर्वावरती.